सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि एक छानशी गोष्ट सांगणार आहे. रक्षाबंधन आहे उद्या आणि त्यानिमित्त ही छानशी गोष्ट माझ्या वाचनात आली म्हणून तुम्हाला वाचून दाखवते. लिहिलेली आहे पुण्याच्या सौ अश्विनी आदित्य यांनी आणि गोष्टीचं नाव आहे खरवसाची वडी. खरवसाची वडी. नेहाच्या घरी आज जेवणाची लगबग सुरू होती. नारळी पौर्णिमेचा दिवस तो. नेहाची लग्नानंतरची पहिलीच राखी पौर्णिमा. तसे सहा महिनेच झाले होते तिच्या लग्नाला, त्यामुळे पहिल्या वर्षातले सगळे सणवार परंपरेनुसार साजरे होत होते. सासूबाईंनी केलेल्या केशरी भाताचा घमघमाट घरभर पसरला होता, तर चुलत सासूबाईंनी करून आणलेल्या ओल्या नारळाच्या करंज्या ताटाची शोभा आणखीनच वाढवत होता. अख्खं जहागीरदार कुटुंब, अगदी एकच एक मुलगी त्या कुटुंबामध्ये, राजसी, नेहाच्या मोठ्या चुलत नणंदबाई. आणि तिचं एक दोन नव्हे तर तब्बल सात सख्खे चुलत भाऊ होते. मम्मा, तू किती लक्की आहेस, तुला सेवन मामांकडून आज सेवन गिफ्ट्स मिळणार, नणंदबाईंची छोटी स्वरा म्हणाली तशी राजसीच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली. हो तर, आहेच आमची राजी नशीबवान, चुलत सासूबाई म्हणाल्या तशी राजसीची कळी अधिकच खुलली. एकीकडं नेहाच्या सासरचा गोतावळा होता, तो गप्पांमध्ये रंगला होता, तर दुसरीकडे मोठ्या जावेचे भाऊ आणि मामे सासरे दोघांचंही आगमन झालं तेवढ्यात. आता तर जाऊबाई खुश झाल्या आणि सासूबाईंच्या चेहऱ्यावरही हसू उमटलं. कार्यक्रमाला जणू चार चांद लागले. पण इतक्या उत्साहाच्या वातावरणात नेहा मात्र काहीशी अस्वस्थ दिसत होती. जमेल तितकं शांत राहत कार्यक्रमाची तयारी करण्यात तिनं स्वतःला गुंतवून ठेवलं. तशी सकाळी सकाळीच आवरून तिने एक छानशी राखी तिच्या दादाच्या फोटोसमोर ठेवली होती, सोबत चार गोडाचे दाणे घातलेली वाटीही. तरी तरी कुणाच्याच नजरेतून तिची अस्वस्थता सुटत नव्हती. पण भूतकाळाला मागे सारत पुढे जावंच लागतं हे कळत होतं, पण वळत नव्हतं. नेहाच्या मोठ्या दादाला म्हणजे विक्रांतला ती विकीदादा म्हणायची त्याला. तीन वर्षापूर्वी राखी पौर्णिमेच्या दिवशीच सीमेवर कार्यरत असताना वीरमरण आलं होतं. राखीला दादा येवो न येवो, दरवर्षी हिची राखी मात्र त्याच्यापर्यंत हमखास पोचलेली असायची. आजच्या दिवशी नारळी पौर्णिमेला जेव्हा सर्वांकडे ओल्या नारळाचे गोड पदार्थ असत, तेव्हा हिच्या आईकडे मात्र विकी दादाला आवडणाऱ्या चिकाच्या दुधाच्या खरवसाच्या वड्याच असत. मग दादा घरी नसला तरी दादाच्या वाटच्या वड्या नेहाबाईच फस्त करून टाकत. पण त्या वर्षी कसं काय कोण जाणे, कुठल्याशा कारणाने हिची राखी दादापर्यंत पोचलीच नव्हती. आणि तेव्हाच अचानक ही दुःखद बातमी घेऊ येऊन धडकली. हे सगळं आठवत तिला अजूनच उचंबळून आल्यासारखं झालं. काल नवऱ्यांनी सासऱ्यांनी खूप शोधलं, पण श्रीखंड आम्रखंडाच्या भाऊगर्दीत चिकाचं दूध कुठल्याच डेअरीत मिळतच नव्हतं. तशी आज खरं तर नेहा कुणाची वाट बघत नव्हती. मात्र हे सगळं पाहून भावनांना आवर घालणं तिला कठीण होऊ लागलं. कारण दादा असताना तिच्या माहेरीही अशीच रक्षाबंधनाची धमाल मस्ती असायची. आता डोळ्यात आलेल्या पाण्याला वाट दाखवावी की बांध घालावा अशा द्विधा मनस्थितीत ती अडकली. पहिलीच राखी पौर्णिमा लग्नानंतरची. आज विकी दादा असता तर हजारदा मनात विचार येऊन गेला, पण या पणवर काही उपाय नव्हताच. काळ हेच औषध ठरणार होतं. नेहाच्या अशा मनस्थितीकडे नवऱ्याचं आशिषचं पूर्ण लक्ष होतं, पण यावरचा उपाय त्याला काही केल्या सापडत नव्हता. तसं नेहानेही आपल्यामुळे इतरांच्या आनंदावर विरजण नको म्हणत स्वतःला सावरत औक्षणाचं छान ताट तयार केलं. पाट मांडले, भोवताली सुबकशी रांगोळी काढली. सगळे भाऊ पाटावर बसले. औक्षणाचा जंगी कार्यक्रम सुरू झाला. तसा कॅमेरा हातात घेऊन नेहा फोटो काढायला रेडी झाली. तितक्यात तितक्यात दाराबाहेरून रोजची हरोळी आली. ताई बाय, चला दूध घ्या आणि राखी बी बांधा मला. विकी, नवरा आणि सासरे एकदमच मोठ्याने बोलले. रोज संध्याकाळी दूध घालणारा विकी आज दुपारीच आला होता. नेहानं काहीसं चमकून त्या दोघांकडे पाहिलं आणि धावतच ती दरवाजापाशी गेली. अरे विकी, तू आणि आज दुपारी कसा? नेहा बोलली. नेहा ताय, आज संध्याकाळला काय जमणार नाही म्हणून आत्ताच आलो मी बापू संग.
विकी म्हणाला. आणि ते रोजच्या दुधासोबत अजूक एक जरा मोठं बघून बी घ्या बघा आज, विकी त्याच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये घाईघाईत बोलला. ते रे का? नेहानं विचारलं. तसं तो म्हणाला, अहो आमची चंद्री गाय ना एका तपकिरी रंगाची, ती काल रातच्याला व्यायली बघा. छोटंसं वासरू झालंय तिला, लईच गोड आहे ते. पण ताय बाय त्याला ना उभंच राहता येत नाही अजून, म्हणून मी रातभर तर त्याच्यापाशीच बसून राहिलो. पण सकाळच्याला मला तिथून उठवत मायनी हे चिकाचं दूध घ्याल घालायला पाठवलं. याच्या वड्या करून खा, मस्त लागतात एकदम. मायनी निरोप धाडलाय. विकी एका दमात हे सगळं बोलला आणि नेहा ते ऐकत दारातच स्तब्ध झाली. नेहा लग्न होऊन सासरी आली तेव्हाच दूध घालणाऱ्या या छोट्या विकीशी तिची गट्टी जमली होती. गोड आणि गुणी पोरगं ते. त्यानं पहिल्याच दिवसापासून तिला हक्कानं ताई म्हणणं आणि दूध घालून निघताना मोठ्याने बाय बाय असं म्हणणं सुरू केलं. हिला गंमत वाटली होती त्याची. मग अशा गोड वागण्या बोलण्यानं नेहाच्या मनात त्यानं लवकरच घर केलं. आता विकीनं चिकाचं दूध म्हणताच नेर नेहाचा चेहराच खुलला. तसं कुठलाही विचार न करता तिनं चटदिशी विकीला घरात बोलवलं. औक्षणाच्या रांगेत अजून एक पाट मांडला, त्यावर विकीला बसवलं, त्याच्या डोक्यावर टोपी घातली, कपाळावर टिळक लावला, अक्षदा टाकल्या, अंगठी सुपारीनं त्याला ओवाळलं. मग ती धावतच दादाच्या फोटोपाशी गेली. त्या फोटोसमोर ठेवलेली राखी उचलली आणि ती विकीच्या हातावर अगदी प्रेमानं बांधली. तोंड गोड केलं आणि आता मोठं पातेलं घेऊन ती त्याच्यासमोर उभी राहिली. तसं आश्चर्य, बारा तेरा वर्षाचं ते निरागस पोर चिकाच्या दुधाची अख्खी किटली नेहाताईच्या पातेल्यात ओतू लागलं. तिच्या विकी दादाला आवडणाऱ्या खरवसाच्या वड्या आणि आजच्या दिवशी छोट्या विकीनं प्रेमानं दिलेलं चिकाचं दूध. काय कनेक्शन, कुठला योगायोग जुळून आला, काही कळत नव्हतं. मात्र एका बहिणीला भाऊ गवसला होता हे सगळ्यांनाच दिसत होतं. आणि आणि हे अनोखं रक्षाबंधन बघताना घरातल्या मंडळींचे डोळे आपसुकच पाणावले होते. रक्षाबंधनाच्या दिवशी नेहाला ऋणानुबंधाची ओवाळणी नक्कीच मिळाली होती. मंडळी, खूप भावस्पर्शी कथा आहे आणि अश्विनी ताईंचे मी मनापासून आभार मानते. खूप छान पोस्ट आहे. माझाही भाऊ रक्षाबंधनच्या दिवशीच गमावला. अगदी काळजामध्ये पार पार खोलवरती जखम रुतली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी अगदी हमखास हटकून आठवण येते मला त्याची. धाकटा भाऊ होता. खूप खूप आठवण येते. असो मंडळी, तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल ना तर मला नक्की कळवा. धन्यवाद.